हॅलो, Healing Power Tip चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही सर्व स्वस्थ आहात, मस्त आहात. मी पण छान आहे. आजचा व्हिडिओ आपण एक खूप वेगळ्या विषयावर बनवणार आहोत, कारण ह्या व्हिडिओ बनवण्यासाठी मला एक माझी मैत्रीण आहे, तिने मला प्रोत्साहित केलं आणि तिने मला म्हणजे जे बी आमचं लहानपणचा ग्रुप आहे मित्रमैत्रिणींचा, त्यांनी मला सांगितलं की जे बी 60-70च्या वयाचे आहेत त्यांच्यावर व्हिडिओ बनव म्हणे, कारण हे जे लोक आहे ना, आत्ता ज्यांचं वय 60-70 आहे ते ब्लॅक अँड व्हाईट काळातले लोक आहे. त्यांच्या वेळेस फोटो ब्लॅक अँड व्हाईट होते आणि TV एवढे नव्हते, होते TV पण ब्लॅक अँड व्हाईट TV होते त्यावेळेस. आणि त्यावेळेसचं जीवन म्हणजे ही 60-70 वर्ष वय असलेले लोक आत्ताचे म्हणजे 65, 58, 57 ह्या इयरमधले त्यांची जन्मतारीख असणार, त्याच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर हे लोक ना सगळ्यात भाग्यवान लोक समजेल मी, कारण यांनी आहे ना सर्व बघितलं. त्यावेळेस खूप कमी पेमेंट आणि आणि सर्व स्वस्त होतं, स्वस्त होतं पण पेमेंट कमी आणि घरात माणसं जास्त, तरी पण यांनी खूप छान आयुष्य जगले, खूप मस्त आयुष्य जगले. यांनी टायरचा खेळ खेळला, यांनी विटीदांडू खेळले, बॅट बॉल खेळले, यांनी म्हणजे प्रत्येक लपाछपी खेळले, लपंडाव खेळले, खो खो म्हणजे गोट्या, असं कोणताच खेळ नाही की हे लोकांनी खेळले नाही म्हणून. सायकल, जर ग्रहण जरी असलं तर आत्ता पण ग्रहण बघू नका, ग्रहण काचेतूनच बघायचं, दुर्बिणीतून. उघड्या डोळ्यांनी ह्या लोकांनी ग्रहण बघितलेलं आहे. तर एकदा खग्रास का खंडग्रास ग्रहण होतं, खूप बघू नका डोळे जातील, तरी उघड्या डोळ्यांनी बघितलं ग्रहण, काही नाही झालं. तर अशी ही पिढी, तर ही पिढी ना खूप छान पिढी, यांनी सर्व उपभोगलं आणि नंतरच्या पिढीला तर सर्व मिळालं, त्याच्यामुळे त्यांना तो अनुभव घेता आला नाही. आता ह्या पिढीच्या वेळेस होते 1 पैसा, 2 पैसे, 5 पैसे. वडील जर कामावून आले ना तर संध्याकाळी 5 पैसे द्यायचे. त्या 5 पैशामध्ये रावळगावची चॉकलेट यायची, ते खारे छोटे छोटे बिस्किट यायची, 5 गोळ्या यायच्या 5 पैशाच्या. तर असे हे जीवन जगलेले लोक. घरात पण एवढे 4-5 लोक असताना छान हसून खेळून वातावरण, मग एकत्र जेवण, संध्याकाळी मग अभ्यास, जेवण झाल्यानंतर अभ्यास, नंतर मग झोपणे. तर TV नाही, काही नाही, काही नाही, पण दंगा फसाद, खूप दंगा घरात करायचा. अशी ही पिढी. तर ह्या पिढीसारखं जगता कोणालाच येणार नाही. आणि शाळा जर म्हटलं तर शाळेत अभ्यास करायचा नाही केला तर सरांचा मार पण भरपूर खाल्ला, कारण तेव्हा काही हायगाई नव्हती. पट्टी फटाफट हातावर पट्टी बसायची. जर अभ्यास केला नाही, वर्गात दंगा केला तर, आणि आईवडील पण बडवायचे चांगले, त्रास दिला ना बडवायचे. आत्ता नाही, आत्ताचे मुलं तर मारवी नाही खाऊन घेणार आणि आत्ताची नाही पिढी हे करणार. तर ह्या पिढीने म्हणजे मार पण खाल्ला आणि शाळेच्या जवळ त्या मावशी बसायच्या, आवळं बोरी चिंचा घेऊन, ते पण आवळा बोरं चिंचा आता नाही खाणार कोणी, पण तेव्हा ते आवळा पण त्याच्यात पण इतका आनंद, त्याच्यात पण किती खुशी. आणि शाळेत जर डब्बा घेऊन गेलं, समजा शाळा लांब असली, शाळेत डबा घेऊन गेलं तर सगळे एकत्र डब्बा बसायचे घेऊन, तर त्या डब्यातला एक एक घास प्रत्येकाला देताना त्या घासामध्ये कायम प्रेम असेल, पण तो द्यायचाच, प्रत्येकाला एक एक घास द्यायचा, म्हणजे प्रत्येकाने ते शेअर करून ते खायचं. म्हणजे किती जिव्हाळा, किती प्रेम. आणि तेव्हा वाढदिवस हे एवढं नव्हतं, म्हणजे नाहीच्याच मानात जमान्यात होतं ते वाढदिवस वगैरे असं काही नव्हतं. पास जरी झाला मुलगा तरी आनंदाने सगळेच आजूबाजूचे लोक एकत्र जमायची, म्हणजे असं सगळे एकत्र कुटुंबासारखे लोक होते. त्यावेळेस शेजार धर्म म्हणजे खूप, शेजारच्या मुलीला मुलाला चांगले मार्क पडले तर सगळ्यांनाच आनंद व्हायचा, सगळ्यांनाच आनंद व्हायचा. आता नाही, आता जर शेजारच्या मुलाला मार्क पडले ना तर मग आई घरातून त्याला बोलणार, बघ कसे जास्त मार्क पडले, तू अभ्यास केला नाही मग तुला कमी मार्क पडले. तेव्हा असं नव्हतं, दुसऱ्याच्या आनंदामध्ये आनंद मिळायचा. आणि तेव्हा म्हणजे असं कधी वाट हेच नव्हतं, हे वा दावा तुझं माझं, म्हणजे इतकं निस्वार्थ जीवन होतं आणि इतकं सुंदर आयुष्य होतं ना. तर आत्ता त्याच्यामुळे हे आत्ताचे ते लोकं खूप निरोगी तंदुरुस्त छान आहेत आणि चांगलं आयुष्य त्यांचं आयुष्य खूप छान गेलं. आता इथून पुढच्या पिढीचं काही आपण सांगू शकत नाही, पण ते जे 58, 56, 65च्या काळातले लोक आहे ना, त्यांचं जीवन खूप छान गेलं, खूप सुंदर गेलं. आणि कुणाच्या इथे कार्यक्रम असला का सगळ्यात आधी धडपडायचं. आधी आता कोणी मावशीने काय आणून द्यायला सांगितलं तर लगेच पटकन दुकानात मी जातो, मी जातो करून आणून द्यायचं. म्हणजे असं खूप एक एकोप्याची भावना होती, खूप प्रेम होतं, खूप आदर होता एकमेकाबद्दल. आणि आता ते थोडंसं कुठंतरी ह्या डिजिटलमुळं ह्या असं लुप्त होत चालले. म्हणजे आताचं माणसाला आहे ना, आता वेळ वेळ पुरत नाही असं झालं आहे. आणि तेव्हा खूप वेळच वेळ होता, खूप वेळ होता प्रत्येकाकडं. आणि तो वेळ माणूस खर्च पण करायचा, तेवढे मुलं खेळायचे पण, तेवढे एकत्र पण. आत्ता नाही, आत्ता म्हणजे प्रत्येक माणूस असा बांधून गेलेला आहे प्रत्येक असा कामामध्ये. त्यावेळेस खरंच ही इतकी सुंदर पिढी आणि ह्या पिढीने खूप छान दिवस काढले. आणि जॉबला पण लागल्यावर खूप व्यवस्थित जॉब करून आपले संसार हे ते खूप छान आनंदाने पार पाडलेली पिढी. तर आता मी ज्यांनी ज्यांनी मला सांगितलं त्यांनी हा व्हिडिओ बघावा आणि कमेंट करावी मला आणि कसा वाटलं हे नक्की सांगावं. आणि तुम्ही सर्व पण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि thanks for watching. God bless you.